नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात शिवजन्मोत्सव मंडळ लोणावळा भांगरवाडी यांच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
शिवजन्मोत्सव मंडळ भांगरवाडी लोणावळा यांच्या वतीने महिलांसाठी खेळ पैठणीचा व हळदी कुंकू समारंभाचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने भांगरवाडी तालीमोटा येथे खास महिलांसाठी हा खेळ पैठणीचा व हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. पैठणीच्या रंगतदार खेळात आशा जाधव व स्नेहल पाठारे या पैठणीच्या मानकरी ठरल्या, तर स्वप्ना कदम यांनी सोन्याची नथ पटकावली. भारती मराठे व उज्ज्वला कुडले यांना गृहोपयोगी वस्तू उत्तेजनार्थ भेट स्वरूपात देण्यात आल्या. या खेळात 150 महिलांनी सहभाग घेतला होता. हळदी कुंकू समारंभ यानंतर पार पडला. सर्व उपस्थित महिलांना मंडळाच्या वतीने भेट स्वरूपात वस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमाचे संयोजन विमल शरद लवळकर, सुषमा देवीदास कडू, संयोगिता साबळे तसेच महेश लवळकर यांनी केले होते. पाहूयात मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली महिलांच्या कार्यक्रमाची ही काही क्षणचित्रे.
हे उरात होते धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
अरे उरात होतंय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार ही फिरतीची बाधा झाली.
आता धीर झालो या मग बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या आणि उडतय बुंगाट पळतय झिंगाट रंगात आलं या झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.